नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटीच्या नोटिफिकेशन सिरीजमध्ये आपलं स्वागत. तर यामध्ये जी होणारी एक्झाम होती आपली महाराष्ट्र गट-ब संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस, तर आता ही जी एक्झाम आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. एक्झामची जी डेट आहे ती नेक्स्ट पोस्टपोन डेट आता तुम्हाला लगेच जाहीरसुद्धा करण्यात आलेली आहे. तर नवीन ज्या तारखा आहेत आणि ग्रुप सीची जी एक्झाम आहे तिचीसुद्धा नवीन तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. तर त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जे नोटिफिकेशन आलेलं आहे, आता एक्झाम पुढे गेलेत, तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं असं होत आहे की जो अभ्यास चाललेला तो फ्लो एक चांगला वेनी चाललेला, तर त्यामध्ये कुठेतरी डिस्टर्बन्स येत आहे आणि पुन्हा एक्झाम पुढे जाणं आहे, सारखं जो चालू आहे जी प्रोसेस त्याच्यामुळे एक मानसिकता राहिली नाही आहे, असं खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं होत आहे. पण आता एक पॉझिटिव्ह वेनी गोष्टी घ्यायच्या आहेत. जसे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे एकवीस डिसेंबरला मतमोजणी होणार होती, त्याचा रिझल्टसुद्धा लागणार आहे. तर मग त्यामुळे जो लाऊडस्पीकरचा आवाज आहे, वाहतूक कोंडी आहे, या सगळ्यामुळे कुठेतरी जेव्हा आपण पेपर सॉल्व्ह करत असतो आणि कोणत्या तरी विद्यार्थ्यांसोबत होतं, तर त्यापेक्षा आपल्या स्वतःवरती या लाऊडस्पीकरच्या डिस्टर्बन्सने तुम्हाला एम सी क्यू तुम्ही सॉल्व्ह करताय आणि तेथे तुम्हाला जर फोकस करता येत नसेल तर कुठेतरी याचा तुमचा जो इम्पॅक्ट आहे तो तुमच्या रिझल्टवरती झाला असता. त्यामुळे जो एक नेक्स्ट लगेच डेट जाहीर करण्यात आलेली आहे ती पॉझिटिव्ह वेनी आपल्याला घ्यायची आहे आणि त्याबद्दलच हे अपडेट आता आपण बघणार आहोत. तर यामध्ये बघा, जे ऑफिशियल नोटिफिकेशन आहे आत्ताच आलेलं आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत मा गट ब ची जी एक्झाम होती एकवीस डिसेंबरची <coughs> सॉरी, ती सर्व जिल्हाधिकारी यांना काय निर्देशित करण्यात आलेलं मतमोजणीबाबत. तर यामधील काही मुद्द्यांच्या अनुषंगाने जी उपरोक्तपणे माहिती मागवण्यात आलेली त्यानुसार जिल्हा केंद्रावरील परीक्षा उपकेंद्र व मतमोजणीचे ठिकाण यामधील कमी अंतर, लाऊडस्पीकरचा आवाज, वाहतूक कोंडी आणि परीक्षेदरम्यान निघणाऱ्या विजयी उमेदवारांच्या मिरवणुका यामुळे ज्या परीक्षार्थी आहेत त्यांच्यावर कुठेतरी इम्पॅक्ट होणार होता. तसेच परीक्षेच्या आयोजनाकरता कर्मचाऱ्यांची कमतरता इत्यादी बाबी विचारात घेऊन एम पी एस सीने हा निर्णय घेण्यात आलेला आहे की यामध्ये कुठेतरी एक्झामिनर्स जे आहेत आणि जे स्टुडंट्स आहेत त्यांना कुठेतरी यामध्ये अडचणी उद्भवू शकतात. असे सदर वस्तुस्थिती विचारात घेता प्रस्तुत परीक्षा नियोजित तारखेस न घेता पुढे ढकलण्याचा आयोगाने निर्णय घेतला घेतला आहे. ओके, सो जी न्यू डेट आहे ती असेल महाराष्ट्र गट-ब अराजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा याची जी एकवीस डिसेंबरची जी एक्झाम आहे ती तुमची आता चार जानेवारीला होणार आहे आणि जी ग्रुप सीची तुमची एक्झाम चार जानेवारीला होणार होती ती एक्झाम आता अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी. सो तुमच्या ज्या न्यू डेट्स आहेत त्या चार जानेवारी आणि अकरा जानेवारी असणार आहे. ग्रुप बी चार जानेवारीसाठी आणि अकरा जानेवारी ग्रुप सीचा पेपर असणार आहे. तर त्याद्वारे तुम्हाला रिव्हिजन्स करायचे आहेत आता आणि हेच अपडेट होतं त्या तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आमचं कर्तव्य होतं आणि हे जे अपडेट आहे त्याला पॉझिटिव्ह वेनी घ्यायचं आहे. त्यामुळे असेच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.